अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याची सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता कारखाना कार्यस्थळावर आयोजित करण्यात आली आहे. ही सभा कारखान्याचे अध्यक्ष सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. याबाबतची माहिती कारखान्याच्या उपाध्यक्षा सुनीताताई भांगरे यांनी दिली आहे. कारखान्याच्या उपाध्यक्षा सुनीताताई भांगरे यांनी दैनिक समर्थ गावकरीच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की दोन हजार तेवीस चोवीस या हंगामात कारखान्याचे एकूण चार लाख सतरा हजार दोनशे दहा मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले. या गळपातून चार लाख एकावन्न हजार नऊशे पस्तीस क्विंटल पांढरी साखर उत्पादन झाले आहे. सरासरी साखर उतारा अकरा पूर्णांक सतरा इतका मिळाला, जो अत्यंत समाधानकारक आहे. शेतकऱ्यांना प्रति मेट्रिक टन दोन हजार चारशे बारा रुपये त्रेचाळीस पैसे असा ऊसाचा भाव देण्यात आला आहे. दोन हजार तेवीस चोवीस हंगामाचा प्रारंभ आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झाला होता, तर सांगता बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झाली. हंगामाची एकूण कालावधी एकशे सत्तावन्न दिवसाची होती. कारखान्याच्या कार्यक्षेत्रातून दोन लाख तेवीस हजार सहाशे बेचाळीस पूर्णांक त्र्याऐंशी मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले, तर कार्यक्षेत्राबाहेरील एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे सदुसष्ट पूर्णांक सोळा मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्यात आले. आगामी दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी कारखान्याची मोठी तयारी केली आहे. कार्यक्षेत्रातील दोन हजार चारशे सतरा पॉईंट पस्तीस हेक्टर क्षेत्र आणि कार्यक्षेत्राबाहेरील दोन हजार सातशे एकोणचाळीस पूर्णांक पंधरा हेक्टर क्षेत्र अशा एकूण पाच हजार एकशे छप्पन्न हेक्टरावर ऊसाची नोंद झाली आहे. यंदाच्या हंगामासाठी एकूण चार लाख पन्नास हजार मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. कारखान्याचे संचालक मंडळ व कर्मचारी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये देखील यशस्वी कामगिरी करण्यास कटिबद्ध आहेत, असे कारखान्याच्या संचालकांनी सांगितले आहे. अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने सर्व सभासदांना वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. या सभेस उपस्थित राहून कारखान्याच्या यशस्वी कामगिरीचा आढावा घेण्याचे आणि आगामी योजना समजून घेण्याचे आवाहन संचालकांनी केले आहे. सभेसाठी ज्येष्ठ संचालक कैलासराव वाकचौरे, पर्वतराव नायकवाडी, रामनाथ बापू वाकचौरे, अशोकराव आरोटे, अशोकराव देशमुख, यमाजी लहामटे, मच्छिंद्र धुमाळ, कैलासराव शेळके, बाळासाहेब नायकवाडी पाटील, पाटीलबुवा सावंत, विकासराव शेटे, मनोज देशमुख, विक्रम नवले, प्रदीप हासे, सुधीर शेळके, बादशाह बोंबले, सचिन दराडे, सौ सुलोचनाताई नवले, सौ शांताबाई वाकचौरे, काँग्रेसचे सदाशिव साबळे, कॉम्रेड प्राध्यापक विलासराव नवले, कार्यकारी संचालक सुधीर कापडणीस यांनी सभासदांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. गावकरी न्यूजसाठी ब्युरो चीफ डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.